तो सो मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका महेश. मी ॲग्री यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण प्रथम ब्लॉग आता स्टार्ट करणार आहे फटाकड्यांचे आणि लक्ष्मीपूजनचे पण आहेत. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपण फटाकडे उडवणार आहेत, तर ते आपले ब्लॉग स्टार्ट करणार आहे आपण. तर चला आनंद घ्या, अशाच व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर तुम्ही आनंद घेत राहा. चला तर मित्रांनो, यूट्यूबच्या सगळ्या बांधवांना आणि माझ्या परिवारांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही फटाकड्या उडवताय तर व्यवस्थित करा, आनंद घ्या, मजा घ्या. मित्रांनो बघू शकता, हा लक्ष्मीपूजन दिवशी पाऊस पडलाय. काय म्हणून पाऊस चाललाय बघा, इथे काय सगळं वाट लागली. झाला आता मे जून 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 गेला, जुलै गेली, आता कुठल्या जमान्याचा पाऊस चाललाय काय समजत नाही. बघा वाट लावतोय हा पूर्ण, सत्यानाश केला सगळा. काय आहे पाऊस, हे पाप केलेले सगळे असे बाहेर पडतायत आता. बघा पाऊस. मित्रांनो, सकाळी आमच्या गाड्या धुतल्या, काय फायदा झाला? हा कलर आवजाव कलर आहे, म्हणजे याचा पहिला असा असा कलर होता, तर आता हिरवा हिरवा झाला आहे कलर. बघू शकता, हा कलर उन्हात ठेवला की कलर येतो आणि सावली ठेवले की कलर जातो. असा या झाडाचा विषय. आज आहे लक्ष्मीपूजन. तर बघू शकता आपण रांगोळी सजवलेली आहे दे चौकटला. चौकटच्या इथं आपण, कारण का हे बघा शुभ दीपावली बत्ती लावलेत. आणि हे आपण दरवर्षी उंतराला आपण लावतोच, दिवाळी सण आला की. तर बघू शकता, आणि लायटिंग केली आहे आणि तोरण पण लावलेत. आपण हे दिवाळीला लावतोच. आंब्याचे ताळे आणि भाताचं हे वैशिष्ट्य आहे ते. आणि बघू शकता इथे आपल्या घराला आपण तोरण लावले, बघू शकता welcome पण केले. आणि इथे आपण दारा लादीला हे पण लावतो आपण. आज आहे आपला लक्ष्मीपूजन, तर आपण पाट मानला आपला आणि कळस आहे, लक्ष्मीचं फोटो ठेवला आहे आणि पूजा चालू आहे आपली. कारण दिवाळीत महालक्ष्मीची पूजा, लक्ष्मीपूजन केली जाते. तर बघू शकता इकडे आपण आता, तर आपण नंतर सगळं सजून झाल्यानंतर आपण नंतर दाखवू. चला मित्रांनो, बघू शकता आपण कापूर पेटवलाय आणि आता पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी माते.
बघू शकता आपण आपल्या देवांना सजवलेलं आहे. बघू शकता आज लक्ष्मीपूजन आहे आणि आपल्याला काय काय लागतं ते आपण मांडलेलं आहे. देवाला नैवेद्य म्हणजे दाखवलं फराळ आपण. तर बघू शकता इथे मिठाई ठेवल्यात आणि कडधान्य आपण ठेवतोच तिथे, कारण लक्ष्मी आपल्या घरी येते तर हे सगळं ठेवायला लागतं. बघू शकता कळस आणि कळसावरती आपण हार बिर आणि पंती आणि महालक्ष्मीचा फोटो इथे बघू शकता. इथे लक्ष्मीपूजन आपण केलेलीच आहे. तर मित्रांनो चला, तर मित्रांनो आपण निघालोय आपल्या गाडीची पूजा करायला. लक्ष्मीपूजन आहे आज. आता चला सगळे फॅमिली आम्ही जाणार, कारण पावसाने गोंधळ केला होता, आता कुठे पाऊस थांबलाय. तर चला आनंद घेऊया, मजा घेऊया. चला तिथेच बघूया आपण सगळे फॅमिली निघालेली आहे. आमची फॅमिली आहे बघा इथे. तर आम्ही आता फटाकडे पण उडवणार आहे. फक्त आपण फॅमिली निघालोय आणि महाराजांना पण आम्ही फुल बिल घातले, ते ठेवलेत फुल महाराजांच्या इथे पण. ते आई वडील आहेत आमचे. तर मित्रांनो चला, तर मित्रांनो पाऊस कमी झालाय. चला आम्ही आता बघू शकता फॅमिली सगळे आता निघालो आम्ही. दिवाळीचा एन्जॉय एवढे करतायत आणि सगळीकडे पूजा चालू आहेत. तर मित्रांनो आपल्या पण गाडीची पूजा आपण करणार आहेत. त्या पावसाने एवढा गोंधळ केलाय सांगू शकत नाही. पूजा आता कशी तरी पावसात करायची आपल्याला. तर चला मजा घेऊया, पावसाची पण आनंद घेऊया. चला लक्ष्मीपूजनच्या दिवशीच पाऊस पडतोय. हा बघ, हा आता पूर्ण भिजलाय. ह्याला तर दातच नाही यार द्यावा. तर मित्रांनो आपण स्वस्तिक काढायला घेतलंय, कारण का पावसामध्ये करंगण गोंधळ होतोय. तर बघू शकता इथे मित्रांनो आपली दुसऱ्या गाडीचं स्वस्तिक काढायला घेतलंय.
तर बघू शकता इकडे आपण हम्म, चला मित्रांनो, आपण बघायला घेतलं, स्वस्तिक काढायला घेतलं इथे. तर आपण ह्या पण गाड्या आपण सजवतोय. तर पूजा चालू आहे आपल्या गाडीची. मित्रांनो, तिन्ही गाड्या आपल्या हे केलेल्या आहेत आपण आता आणि हार घालायला चालू आपण गाड्यांना. तर बघा, दिवाळी म्हणल्यावरती सगळे पाहुणे मंडळी येतात आणि बघू शकता इथे भाऊ आलेले आहेत. <laughs> दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकता इकडे. आणि चालेल, पावसात पावसात भिजत आपण करू, त्याला पण आपण जिद्द देऊ, हार मानायची नाही. आम्ही पण किती माणसं आहेत, पूजा पावसात करू शकतो आम्ही. आणि बघू शकता इथे आपल्या इकडे ये, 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 उभा नाही आहे. तर हा बघा, हा पण आलाय, याला पण लेंगा सदरा घातला. आणि आपल्या गाडीला बघा किती छानपैकी फोर व्हीलरला सजवलेली आहे. मित्रांनो, म्हणजे सगळ्यात पहिली गाडी माझी प्लॅटिना बाईक, म्हणजे माझी जीवाला जीव लावणारी बाईक आणि साथ दिली गाडीने. म्हणजे पहिली गाडी माझी ही प्लॅटिना, हीच गाडी मी पहिली घेतली होती आणि नंतर दुसरी गाडी घेतली, बघू शकता, आणि ही तिसरी गाडी. मित्रांनो, बघू शकता आपण आता आपली या गाडीला चालू आहे. आणि सण हा जो मराठी माणसाचा आहे आणि महाराजांनी जो रयतेसाठी केले तोच महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही चालतोय आणि मराठी माणूस कुठे कमी पडत नाही, हा आमच्या महाराजांची शिकवण आहे. आणि ही परंपरा त्यांनी दिवाळी साजरा जो केला तो दिवाळी साजरा आपण आता करतोय. तर बघू शकता इथे पूजा करायला आणि पूजा करायला आलेत सगळेजण. तर तर बघा, वहिनी मग बॉक्सच घेऊन फिरतायत. <laughs> तर सगळेच आपले चाललेले आहेत दिवाळी. तर मित्रांनो, आपल्या गाडीचं आणि हे करू शकतो. आणि मित्रांनो, बघू शकता गाडीचं ओनर आरती देखो, यो कैसा एकदम कपड़ा वपड़ा पहन के नया भी है, वो दिवाली करके आए. तुम्हारा फटाकड़ा बिटाकड़ा किधर है? मित्रांनो, बघू शकता बेलापूरमध्ये जल्लोष आहे, जल्लोष दिवाळीचा. कोणतरी माळ लावली एवढी मोठी, मला वाटते पाचशे हजारची माळ असेल, बघू शकता. मित्रांनो, आपल्या तिन्ही गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत आणि आपल्या मेहनतीच्या गाड्या आहेत, आपण मेहनत केलेली आहेत. तर चला, अरे देवा. तर मित्रांनो, बघू शकता इथे फटाकडे आता वहिनी उडवणार आहेत आणि सगळे इथे आलेले आहेत. तर बघू शकता इकडे.
हम्म. हा जल्लोष वहिनीनी केलेला आहे. अरे हे फटाकडा नाही रे, कापला कागू दे. तर मित्रांनो, पहिला आपला ठेवला होता बॅलन्स, तर आपल्या गाडीला आपण बघूया आता काय निघेल त्याच्यामध्ये. बघा तुम्ही आता. अरे काय रे
वात मोठे त्याची.
मित्रांनो, जल्लोष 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 जल्लोष, हॅपी दिवाळी,
सबस्क्राईब करा.
हॅपी दिवाळी. तर बघू शकता आपण शॉट उडवलेला आहे, किती मजा आली आहे त्या शॉटला उडवताना आणि एवढी मजा आली आहे. आणि सगळेजण बघा लांब लांब पळत होते, लांब लांब. अजून पण फटाकडे बाकी आहेत, बघू शकता इकडे एवढा जल्लोष आहे, जल्लोष. हा, आणि रॉकेट सगळे फॅमिली उभे राहिलेले आहेत आणि
हॅपी दिवाळी.
बोला सगळ्यांनी हॅपी दिवाळी. शकता आपण माळ पेटवलेली आहे.
हे जाजून जाजून येईल माझ्या.
तर बघू शकता इथे.
लागले त्याला.
या आमची पण झालेली
अरे यार, काय ला- लावलेली.
लागली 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 लागली. आज आली कापली. चला या कचरा.
तर बघू शकता आपण.
तर आता मित्रांनो, झाला आपला कार्यक्रम. तर आपण गाडी आपल्या तिकडे लावून ठेवूया आपण. चला बघूया. मित्रांनो, बघू शकता, तो आपण जो आणला होता ना तसाच आहे. मोर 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 बघा.
धुवा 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 धुवा.
खाऊनी रॉकेट लावलेला आहे. आता रॉकेट कसा सरकन जातोय बघा आता. हा बस.
कॅच कर तुझी. आ चला चला, जाऊ दे नाना, जाऊ दे.
हे तुमच्या पाठी लावलाय.
ये ये. आ कडक.
हे सरळ सरळ ठेव. अरे तेव्हा त्याने काय केला आय शपथ.
अरे कानाला फेकलास लगेच तरी वसेल.
स स-
ए, ए, कोण आहे रे? लोग किधर गायब हुआ? लोग
तू भीष्मे न मत अरे दोरा.
आ, नाना हॉस्पिटल. थोडा. आ, खतरनाक, जाऊ दे.
मस्त.
जा.
हे फेका डायरेक्ट.
हे वरती उडव, वरती.
हे वरती उडव, वरती उडव ना बाप्पा. हवेत अर्धे
अरे उडवशी तर कोणच्या अंगा बिगाव.
अरे सत्यानाश.
याद आलं ना.
अरे
ए काय करणार? अरे गेल्या वर्षी आहे. चल ये. तो बघ थांबा तिथे.
हे आता गेलो तुझं चालवता चालवता. काय?
करतोय नक्की काय तो.
काय पेटत नाही वाटतं.
ए त्या साईडला सोड, त्या साईडला.
अरे सरळ घे ना. चार वाकडा घेतलाय परत, तसाच वाकडा घेतलाय. हा
सोडून दे.
अरे सोड ना येड्या. अरे तिकडे चलो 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 चलो. अरे द्यावा अबे, यांनी रशी बॉम्ब लावलाय. होत वाय, रशी बॉम्ब लावला बाई यांनी.
तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ एंड करायचे आहे. आपला दिवाळी फटाकड्या उडून झालेल्या आहेत, तर आपल्याला व्हिडिओ एंड करायचे आहे. तर ज्यांना कुणाला व्हिडिओ आवडली असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक द्या. इथेच थांबतो. शुभ रात्र, हॅप्पी दिवाळी.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.